मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काल दोन घटना घडल्या. एक म्हणजे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षपदी हर्षवर्धन सपकाळ यांची निवड झाली आणि दुसरी घटना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतनं राजन साळवी हे त्यांचे निष्ठावंत शिवसैनिक हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला. या दोन्ही घटना ज्या आहेत त्याच्यापैकी राजन साळवी यांची जी घटना आहे ती घटना ही महत्त्वपूर्ण आहे, कारण राजन साळवी हे आपल्याला माहिती आहे की एकनाथ शिंदे यांनी जेव्हा शिवसेना सोडली त्यानंतरही राजन साळवी हे निष्ठेने उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले. एक कट्टर शिवसैनिक म्हणून, एक सच्चा शिवसैनिक म्हणून ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले. परंतु कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला आणि त्या पराभवाच्या नंतरची त्यांची एक मानसिकता बनली, त्या मानसिकतेचाच परिपाक हा झाला की त्यांनी काल एकनाथ शिंदे यांची साथ धरली असं आपण म्हणूया. खरं तर हा निर्णय घेणं त्यांना तसं जडच गेलं असावं, परंतु ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची वाटचाल चालू आहे त्या पद्धतीवरून असं वाटतं की भविष्यामध्ये कोणी उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहील का नाही. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या बाबतीमध्ये जेव्हा एकनाथ शिंदे यांनी शिवसेना सोडली त्यानंतर एक जनसामान्यांच्या मनामध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जी सहानुभूती होती ती सहानुभूती जाऊन आत्ताची परिस्थिती अशी आहे की उद्धव ठाकरेंना कुठल्याही येणाऱ्या निवडणुकीमध्ये फारसं यश मिळेल का नाही याबद्दल शंका निर्माण होण्याची आजची परिस्थिती आहे. याचं कारण असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीतसुद्धा जेव्हा महाविकास आघाडीला भरभरून यश मिळालं, 31 जागा महाविकास आघाडीच्या निवडून आल्या, तेव्हासुद्धा उद्धव ठाकरे यांचं विजयाचं जे प्रमाण होतं ते खूप टक्केवारीमध्ये कमी होतं. म्हणजे 50% पेक्षा सुद्धा कमी जागा ज्या त्यांनी लढवल्या त्यातल्या त्यांच्या निवडून आल्या. म्हणजे एखाद्या माणसाच्या विजयाचं प्रमाण हे 50% खाली असावं हे काही खूप भूषणावह गोष्ट कुणासाठीही नाही. तेव्हाच कुठेतरी शंकेची पाल ही चुकचुकली होती. ज्या पद्धतीने तिकीट वाटप झालं, ज्या पद्धतीने माणसं लढवली गेली आणि जेव्हा तुम्हाला ठाण्यामध्ये आणि कल्याणमध्ये लोकसभेच्या निवडणुकीत तुम्हाला जर यश येत नसेल तर ते खूप चिंतेचं कारण आहे. कोकणामध्ये जर तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत यश येत नसेल, जी की ही शिवसेनेचं गड आहे, शिवसेना आणि शिवसेनेची सुरुवातच मुंबई, ठाणे, कोकण, नवी मुंबई या भागातनं झाली, त्याच्यानंतर शिवसेना ही महाराष्ट्रभर पसरली. म्हणजे तुमचं मूळ उगमस्थान आहे, जे तुमचं शक्तिस्थान आहे, त्याच ठिकाणी जर तुम्हाला यश मिळालं नसेल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर तुम्ही प्रचंड आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, प्रचंड तुम्ही चिंता वाहण्याची गरज आहे. परंतु उद्धव ठाकरे असं काही करतात असं मला वाटत नाही.
म्हणजे अगदी उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, हे फार काही चिंता करतात, खूप काही अपयशाचं गांभीर्याने विचार करतात, विचारमंथन करतात, त्यावरती काही कारवाई करतात असं मला वाटत नाही. उलट जे झालं गेलं त्याला काहीतरी नावं ठेवणे, त्यांना काहीतरी गद्दार म्हणणे, त्यांना काहीतरी बघून घेऊ म्हणणे, अशा पद्धतीची भाषा ते सगळेच जण वापरतात. पण हे सगळेजण हे विसरतात की हे सगळेजण बाळासाहेब ठाकरे नाही आहेत. ही भाषा बाळासाहेब ठाकरेंची, ही ठाकरे भाषा आहे, ती त्यांना शोभायची आणि लोकही त्यांना साथ द्यायची आणि निवडणुकीमध्ये त्याचा परिणाम दिसून यायचा. परंतु तुम्ही म्हणजे काय बाळासाहेब ठाकरे नाही आहात. बाळासाहेब ठाकरे वाघ होते, परंतु तुम्ही खाल ओढलेला जो वाघ असतो असं तुमचं साधारणतः स्वरूप आहे आणि ते स्वरूप आता वरचेवर दिसायला लागलेलं आहे दुर्दैवाने. आणि वाईट याचं वाटतं मला की कुठल्याही पद्धतीची नम्रता किंवा आपल्याला जे काही अपयश येत आहे, जे काही लोक आपल्याला सोडून जात आहेत त्याचा कुठंतरी स्वीकार, कुठंतरी त्यामध्ये दुरुस्ती, असं काहीही करताना उद्धव ठाकरे किंवा ठाकरे कुटुंबीय दिसत नाही. उलट ते संजय राऊत सकाळी सकाळी लोकांवरती सोडायचे, त्यांनी बोलायचं आणि मग त्याची चर्चा होत राहायची. मला सांगा, राजकारण म्हणजे काही मीडिया मीडिया खेळण्याचा खेळ आहे का? राजकारण हे लोकभावनेचा, लोकांच्या मानसिकतेचा आणि लोकांच्या पाठिंब्याचा विषय म्हणजे राजकारण. आणि मीडिया मीडिया खेळत बसण्याचं नाव राजकारण नाही आहे. हे त्यांना जितक्या लवकर कळेल तितक्या लवकर त्यांच्यामध्ये सुधारणा होतील. परंतु त्यांना काही कळेल आणि त्यांच्यामध्ये काही सुधारणा होतील असं मला तरी काही दिसत नाही. आणि दुसरी चिंतेची बाब अशी की नेते राहिले नाहीत त्यांच्याकडे आता. म्हणजे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे सोडले तर विषय नाही आणि या दोघांचाही फारसा काही विषय नाही. आदित्य ठाकरे तर उद्धव ठाकरेंपेक्षा थोडेसे अभ्यासू आहेत, मांडणीमध्ये चांगले आहेत, सफाईने बोलतात, परंतु त्यांचाही फारसा काही विषय होईल किंवा त्यांनी त्या पद्धतीने काही प्रगती करतायत असं तरी मला काही दिसत नाही. त्याच्यामुळे ठाकरे परिवार, ठाकरे कुटुंबीय, त्यांचं राजकारण आणि एकूणच त्यांच्या शिवसेनेचं भविष्य हे खूप काही चांगलं आहे असं मला वाटत नाही. अगदी मुंबई महापालिकेच्या सुद्धा निवडणुकीमध्ये त्यांना यश येईल अशी काही परिस्थिती विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या नंतर मला वाटत नाही. काहीतरी काँग्रेसच्या मताचा त्यांना फायदा झाला आणि ते कुठं निवडून आले तर आले, अन्यथा मला तर काही भविष्य फार काही उज्ज्वल दिसत नाही. एक तर प्रचंड मोठा अहंकार, स्वतःबद्दल प्रचंड मोठा गैरसमज आणि तो एक आविर्भाव जो वावरण्याचा आहे तो त्यांच्यामध्ये दिसतो. आणि असाच आविर्भाव मला अनेक राजकीय कुटुंबातल्या वारसदारांच्यामध्ये दिसतो की जे कधीही सत्य मान्य करत नाहीत. काही सुधारणा जरी त्यांच्यामध्ये करण्याची त्यांना इच्छा झाली तर अशा पद्धतीने सुधारणा करतात की चुकीच्या मार्गाला ते निघून जातात. म्हणजे ज्या कारणाने त्यांना हे आता अडचणीत आहेत त्या कारणावरती उपचार करण्यापेक्षा तिसरीकडेच काहीतरी करत बसतात. कधी कधी तर प्रश्न असा पडतो की यांना खरंच काही राजकारण कळतं का कळत नाही, का आम्हाला राजकारण कळतं, हा फक्त आविर्भाव हे लोक आणतात. कधी कधी खरोखर प्रश्न पडतो, कारण आजार एक असतो, आणि हे उपचार तिसरेच करतात. कारण एक असतं आणि त्या कारणावरती म्हणजे मार्ग काढण्याचे प्रकार ह्यांचे वेगळेच चाललेले असतात. कुठंतरी कारण असतं आणि कुठंतरी हे जात असतात. अशा पद्धतीचा अनुभव मी अनेक राजकीय कुटुंबातल्या वारसदारांच्याबद्दल अनुभवतो किंवा पाहतो. आणि मग खरंच प्रश्न पडतो की यांना खरंच काय राजकारण कळतं का, हे फक्त राजकारण कळण्याचा आविर्भाव आणतात. आणि वाईटही वाटतं, कारण की यांचे जे हे होते, वाडवडील होते, त्यांनी खूप कष्टांनी हा प्रवास केलेला आहे. त्यांनी शून्यातनं विश्वनिर्मिती केलेली आहे. त्याच्यानंतर जेव्हा त्यांचे वारसदार अशा पद्धतीच्या चुकीच्या मार्गाने प्रवास करताना मला दिसतात किंवा मी पाहतो, मला खरंच वाईट वाटतं की एवढ्या साध्या साध्या गोष्टी यांना कळत नाहीत. पण यांना खूप काही दिव्य करायचं आहे अशातला काहीच भाग नाही आहे. कारण की लोकांना हे हवेत. लोक यांच्या कुटुंबावरती प्रेम करतात, यांचे जे वाडवडील होते ज्यांची ही पुण्याई आहे त्याच्यावरती लोक प्रेम करतात आणि यांनीच तो वारसा पुढे चालवावा अशीही लोकांच्या अंतःकरणापासून इच्छा असते. परंतु त्याच्यासाठी सुद्धा जी लागणारे छोटे छोटे उपाय आहेत ते हे लोक करत नाहीत किंवा करताना मला दिसत नाहीत. यांना कळतं पण वळत नाही असं माझं मत आहे. आणि हे न वळण्याचं मुख्य कारण आहे की त्यांना एक प्रकारचा माणसाला इगो असतो आणि पुरुषाला तर 100% इगो असतो आणि तो इगो त्यांना ते करू देत नाही, त्यांना ते मान्य करू देत नाही की आपलं काहीतरी चुकलंय आणि आपल्याला एक दुरुस्ती केली पाहिजे. ती जी एक प्रामाणिकता लागते ना की सुधारणा करण्याच्यामध्ये किंवा दुरुस्ती करण्यामध्ये मूळ लागतं ते म्हणजे प्रामाणिकता लागते, मान्य करण्याची एक प्रामाणिकता लागते, आपल्या चुका कबूल करण्याची एक प्रामाणिकता लागते. कसं आहे, जी गोष्ट तुम्ही कबूलच करणार नाही ती तुम्ही दुरुस्त कशी कराल? आता एखादा माणूस जर म्हणला की मी आजारीच नाही, तर डॉक्टर त्याच्यावर काय उपचार करणार आहेत, किंवा नियती तरी त्याच्यावरती काय उपचार करणार आहे, किंवा ईश्वर तरी त्याला काय साथ देणार आहे, मला सांगा तुम्ही. तर हे सगळं मला कुठेतरी ठाकरे कुटुंबामध्ये दिसतं की ते चूकच मान्य करत नाहीत. त्यांचा अहंकार, त्यांचा इगो त्यांना हे सगळं मान्यच करू देत नाही आणि त्याच्यामुळे मान्य न करण्यामुळे त्यांच्यामध्ये नम्रता नाही आहे असं समाजामध्ये ते समाजाच्या समोर तरी येतं. आणि बघून घेऊ, करून घेऊ, गद्दारांना गाडू, हात वर करून भाषा करून फक्त भागत नाही. राजकारण हे भाषण करण्याचं किंवा मीडिया खेळण्याचं किंवा सोशल मीडिया खेळण्याची जागा नाही आहे. राजकारण हे पब्लिक परसेप्शन तयार करून त्यांच्याकडनं मतं घेण्याचं नाव म्हणजे राजकारण आहे. आणि जोपर्यंत तुम्ही पब्लिक परसेप्शन तुमच्या बाजूने तयार करत नाही, जनमानसिकता तुम्ही तुमच्या बाजूने तयार करत नाही, तोपर्यंत तुम्हाला मतं मिळत नाहीत. आणि लोकांना जेव्हा हे दिसतं की तुमची बाजू आता घसरायला लागली आणि तुम्हाला आता वाईट दिवस यायला लागले, तरीही तुम्ही स्वतःला बदलत नाही आहात, योग्य मार्गाने सुधारणा करत नाही आहात, तेव्हा मग लोकही तुम्हाला हळूहळू साथ देणं वरचीवर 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 कमी करत जातात. आणि एक दिवशी तुम्ही शून्यावरती येऊन उभे राहता. जिथून तुमच्या वाडवडिलांनी सुरुवात केली होती तिथे येऊन तुम्ही उभे राहता. परंतु तुमचे वाडवडील तिथून सुरुवात करून शिखरावरती पोहोचले होते आणि तुम्ही शिखरावरून आता शून्यावरती आलेले आहात. तर त्याच्यानंतर तुम्ही फक्त अजून खालीच जाऊ शकता, त्याच्यानंतर तुम्ही वरती येऊ शकत नाही. हे कुठंतरी ठाकरे कुटुंबियांनी लक्षात घेतलं पाहिजे. मला वाटत नाही की त्यांचा काही कमबॅक होईल. आता नियतीच्या मनात काय आहे हे मला कल्पना नाही, मी काही तसा ज्योतिषी नाही किंवा जादूगर नाही, परंतु मला असं वाटत नाही की त्यांचा काही कमबॅक होईल म्हणून. पुढचा काळ तर ठाकरे कुटुंबियासाठी अजून कठीण आणि अजून ह्युमिलेटिंग राहील असं मला वाटतं. दुसरी घटना म्हणजे हर्षवर्धन सपकाळ यांची महाराष्ट्र काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी झालेली निवड. खरोखर सगळ्यांना धक्का वाटावा अशी किंवा आश्चर्य वाटावं अशी ही निवड नाही. मान्य आहे की ते एका सामान्य कुटुंबातून आले, गावचे सरपंच, जिल्हा परिषदचे सदस्य, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, त्याच्यानंतर आमदार, अशा पद्धतीने त्यांची कारकीर्द राहिली. परंतु थोडासा कमजोर चेहरा काँग्रेस पक्षाने दिलाय असं मला वाटतं आणि यातनं सुद्धा खूप काही चांगलं बाहेर पडेल असं मला तरी सकृत दर्शनी तरी दिसत नाही. आता त्यांची निवड करण्याचं कारण काय असेल त्याचीही मला कल्पना नाही. मीडियामध्ये अशी चर्चा आहे की जे चर्चित चेहरे होते प्रदेशाध्यक्षपदाच्यासाठी किंवा पक्षश्रेष्ठींची ज्यांनी जबाबदारी स्वीकारावी अशी इच्छा होती त्या अनेकांनी असमर्थता दर्शवल्यामुळे सपकाळ यांचं नाव निवडलं गेलं, अशा पद्धतीची चर्चा मीडियामध्ये आहे. यातलं खरं खोटं देव जाणो, परंतु मला वाटत नाही की जेवढे प्रस्थापित चेहरे आहेत आणि जे चर्चेत चेहरे होते त्यात त्या सगळेच जण या गोष्टीला नाही म्हणले असतील असं मला वाटत नाही. काही जणांनी स्वतःच्या काही कारणांमुळे असमर्थता दर्शवली असेल, मी नाही म्हणत नाही, परंतु सगळ्यांनीच दर्शवली असेल असं वाटत नाही. त्यातला कुणी ना कुणी ते तयार झाला असता त्यालाच काँग्रेस पक्षाने निवडायला पाहिजे होतं असं मला वाटतं. आता सपकाळ यांची निवड यशस्वी होते नाही होते हे आता येणारा काळच ठरवेल. असंच एकदा बाळासाहेब थोरात साहेबांच्या बाबतीत झालं होतं. त्यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली, अशोक चव्हाण साहेबांनी राजीनामा दिला आणि अचानक बाळासाहेब थोरात साहेब प्रदेशाध्यक्ष झाले. तेव्हाही अनेकांना असंच वाटलं होतं की कुणाला करून ठेवलं, यांना जमणार नाही. कारण की बाळासाहेब थोरात साहेबांची प्रतिमा काही लोकनेत्याची नव्हती. खूप काही लोकसंग्रह आहे आणि महाराष्ट्र राज्यभर त्यांचे समर्थक आहेत अशी लोकप्रियता आहे, अशी काही त्यांची प्रतिमा नव्हती. पण मी त्यावेळेस एका व्यक्तीला म्हणालो होतो की काय सांगावं, कदाचित बाळासाहेब थोरात काँग्रेससाठी चांगले राहतील. आणि त्या निवडणुकीमध्ये उमेदवारांची यादी जाहीर करणारा महाराष्ट्रातला काँग्रेस हा पहिला पक्ष राहिला, पहिला पक्ष होता म्हणजे ज्यांनी उमेदवारांची आपली यादी जाहीर केली. आणि 10-15 जागा देणाऱ्या काँग्रेसची त्यावेळेस 44 आमदार निकालानंतर निवडून आले होते. आणि बाळासाहेब थोरात साहेबांची एक प्रकारे जी कार्यतत्परता होती त्याच्यामुळे काँग्रेस पक्षाला बऱ्यापैकी फायदा त्या निवडणुकीमध्ये झाला होता. आणि ज्या पक्षाला कुणीही मोजलंच नव्हतं त्या पक्षाची सत्ता बाळासाहेब थोरात साहेबांनी त्यावेळेस म्हणजे चांगल्याच आमदार त्यावेळेस बाळासाहेब थोरात साहेबांनी निवडून आणून दाखवले होते. आता तसंच काही सपकाळांच्या बाबतीत झालं तर सांगता येत नाही, पण सकृत दर्शनी तरी खूप काही आशादायक चित्र किंवा त्यांच्या निवडीमुळं काहीतरी खूपच त्याचं स्वागत झालं आहे आणि काँग्रेस जनांमध्ये उत्साह वगैरे संचारला आहे असं तर काही दिसत नाही, कारण ते काही ज्ञात चेहरा नाही आहेत. त्यांची प्रतिमा हे म्हणजे अगदी कोण आहे हर्षवर्धन सपकाळ असं वाटण्यासारखी परिस्थिती, यांची कशी काय निवड झाली असं थोडंसं वाटण्यासारखी परिस्थिती अगदी काँग्रेस जनांच्या सुद्धा मनामध्ये आहे. परंतु कोण सांगावं, कदाचित सपकाळ पक्षासाठी यशस्वी पण ठरू शकतात. एक गोष्ट निश्चित आहे की जे काही सक्षम नेते काँग्रेसमध्ये आहेत किंवा जे चर्चेतले चेहरे होते, जे काही प्रभुत्व असणारे जे नेते काँग्रेस पक्षामध्ये आहेत, त्यांना ही चांगली संधी आहे की ते सपकाळ यांच्या माध्यमातनं त्यांचा व्यवस्थित वापर करून घेऊन महाराष्ट्रामध्ये ही मंडळी काँग्रेसला परत एकदा पुनर्जीवित करू शकते. कसं असतं की सपकाळ यांच्याकडे मास आणि क्लास नाही आहे, तर मास आणि क्लास असणारे जी लोकं आहेत ते सपकाळ यांना तो मास आणि क्लास पुरवू शकतात. आणि सपकाळ यांच्याकडे जे अधिकार आहेत आज, ज्या अधिकारात ते ज्या पदावरती आलेले आहेत त्या अधिकाराचा वापर ही नेते मंडळी इतर ठिकाणी करू शकते. आपण लक्षात घ्या, बऱ्याचदा काय असतं की म्हणजे एखादा कमजोर माणूस जर पदावरती बसला तर त्याचा सदुपयोग शक्तिशाली लोक चांगल्या पद्धतीने करून घेऊ शकतात. आणि या सगळ्या क्लास आणि मासवाली जी लोकं आहेत ना, यांना ही सुवर्ण संधी आहे की यातल्या कुणीतरी सपकाळ यांचा सदुपयोग स्वतःच्या राजकीय उत्कर्षासाठी म्हणा किंवा पक्षाच्या राजकीय उत्कर्षासाठी महाराष्ट्रामध्ये करावा, ही त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. परंतु सत्कृत दर्शनी तरी सपकाळ यांची निवड हे एक मोठा आश्चर्याचा धक्काच आहे. सोपं नसतं महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यामध्ये एखाद्या पक्षाचं, ते खास करून काँग्रेस पक्षाचं प्रदेशाध्यक्ष होणं आणि तो यशस्वीरित्या चालवणं हे काही एवढं सोपं नसतं. परंतु मला नाना पटोलेजींसाठी खरोखर थोडंसं वाईट वाटलं, कारण त्यांनी खूप वाईट कठीण काळामध्ये काँग्रेसची धुरा सांभाळली आणि यशस्वीरित्या सांभाळली असं माझं मत आहे. त्यांनी काँग्रेसला मीडिया फ्रंटेजवरती आणलं, टीव्हीवरती काँग्रेस सतत दिसू लागली, नेते दिसू लागले आणि त्यांनी लोकसभेला अतिशय चांगलं यश काँग्रेस पक्षाला मिळवून दिलं. विधानसभेच्या एका अपयशाच्या नंतर त्यांनी राजीनामा जरी दिला असेल तरी तो स्वीकारायला नाही पाहिजे होता, त्यांना अजून एक संधी द्यायला पाहिजे होती असं माझं मत होतं. परंतु ठीक आहे, आता पक्षश्रेष्ठींनी काहीतरी विचार करून हा निर्णय घेतला असावा, तो त्यांनी घेतला आहे आणि जे काही झाले ते झालं आहे. परंतु नाना पटोले साहेबांना एक संधी अजून निश्चित द्यायला पाहिजे होती की आक्रमक नेतृत्व, कष्टाळू नेतृत्व, मेहनत घेणारं नेतृत्व अशा पद्धतीची त्यांची प्रतिमा आहे. आणि अगदी त्यांना नको जरी असेल तरी मला वाटतं यशोमती ठाकूरसारखे चांगल्या सक्षम नेत्या काँग्रेस पक्षाकडे होत्या, त्यांना ते करू शकले असते. बंटी पाटील असमर्थता दर्शवत असतील, अमित देशमुख काही कारणांनी असमर्थता दर्शवत असतील, तर विश्वजित कदम होते, त्यांनी कदाचित ते अध्यक्षपद स्वीकारलं असतं किंवा आता बाळासाहेब थोरात पुन्हा एकदा त्यांना अध्यक्ष काँग्रेस पक्षाला करता आलं असतं. परंतु काही कारणांनी मला माहिती नाही, आता कुणी मीनाक्षी नटराजन यांचं नाव घेतं की सपकाळ त्यांच्याजवळचे आहेत, राहुल गांधींच्या कोर टीममधले आहेत, पण असं बघून कुणी कुणाला पद देत जाऊ नये, क्षमताही बघितली पाहिजे. नाहीतर महाराष्ट्रामध्ये काँग्रेस त्या वळणाला जाऊन पोहोचेल की ज्या वळणाला गुजरातमध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये काँग्रेस आता जाऊन पोहोचली आहे. ठीक आहे, राजस्थानमध्ये अजूनही सचिन पायलटच्या नावाने एक सक्षम चेहरा त्यांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळतो आहे, परंतु बघा गुजरातमध्ये, मध्य प्रदेशमध्ये आज काँग्रेसची काय अवस्था आहे. तशीच अवस्था काँग्रेसची महाराष्ट्रामध्ये होऊ नये अशी काळजी आणि भीती माझ्यासारख्या काँग्रेस समर्थकाला वाटते.
परंतु जसं मी आत्ता म्हणालो की काय सांगावं, जसं बाळासाहेब थोरात साहेब यशस्वी झाले तसे कदाचित सपकाळही यशस्वी होतील. नियतीच्या पोटात काय दडलं आहे हे कुणाला माहिती. उम्मीद पे दुनिया कायम आहे असं म्हणतात, तर कदाचित आशेवरती उद्याची पहाट ही चांगली होईल, यशस्वी होईल अशा आशेवरती काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील. पण काँग्रेसची एक जमेची बाजू आहे. महाविकास आघाडीमध्ये जेवढे पक्ष आहेत ना त्यापैकी काँग्रेसच एकमेव पक्ष आहे ज्याची एक जमेची बाजू आहे. या पक्षामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सक्षम नेते आपापल्या जिल्ह्याचा कारभार, आपापल्या भागाचा कारभार सांभाळण्यासाठी उपलब्ध आहेत. जसं की आपण मुंबईमध्ये पाहिलं तर वर्षा गायकवाड आहेत, नसीम खान आहेत, ते काय मंत्री होते मुस्लिमचे ते आहेत, अस्लम शेख आहेत आणि अनेक नेते आहेत. त्याच्यानंतर आपण जर कोल्हापूरला बघितलं तर बंटी पाटील आहेत, सांगलीकडे आपण आलात तर विश्वजित कदम आहेत, विशाल पाटील आहेत. साताऱ्यामध्ये थोडीशी काँग्रेस कमजोर आहे पण ते तिकडचे लोक त्याला कव्हर करू शकतात. सोलापूरला आपण आलात तर प्रणिती शिंदे आहेत. मराठवाड्यामध्ये आपण पाहिलं तर अमित देशमुख आहेत. आपण असेच जर विदर्भाकडे गेला तर नाना पटोले, सुनील केदार, यशोमती ठाकूर, आता हे सपकाळ आपले जे नवीन त्यांनी आदेश केलेले आहेत, विजय वडेट्टीवार आहेत. म्हणजे इकडे आपण नगरकडे गेला तर बाळासाहेब थोरात जे आहेत. म्हणजे अनेक सक्षम नेते त्या त्या भागामध्ये काँग्रेसची धुरा सांभाळण्यासाठी उपलब्ध आहेत. ही काँग्रेसची सगळ्यात जमेची बाजू आहे. याच्या उलट जर आपण शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचा जर विचार केला तर पवार कुटुंबाच्या नंतर खाली असं कोणी फारसं मास लीडर दिसत नाही. जयंत पाटील साहेब त्यांच्या एका मर्यादित सांगली जिल्ह्यापुरते किंवा त्याच्या पलीकडे काही नाही आहे. उद्धव ठाकरेंकडे तर काहीच नाही आहे. ठाकरे कुटुंब संपलं की सगळं संपलं. आणि त्यांचे जे गड होते ते पण आता मुंबई असेल, कोकण असेल, नवी मुंबई असेल किंवा ठाणे असेल, ते पण आता फारसे काही क्षमतेत राहिले तसं मला दिसत नाही. त्याच्यामुळे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसच एक पक्ष आहे ज्याच्याकडे सक्षम नेत्यांची एक जबरदस्त फळी आहे की या सगळ्या नेत्यांनी जर एकत्र येऊन आपले आपले अहंकार म्हणा किंवा राजकीय स्वार्थ किंवा एकमेकाच्यावरच्या कुरघोड्या आणि उद्या कुणाला काय मिळेल हा जर छोटा हेतू जर बाजूला ठेवला आणि हा जर छोटा स्वार्थ बाजूला ठेवून जर एकत्र येऊन जर ठरवलं की आपल्याला महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला पुनर्जीवित करायचं आहे आणि आपण सगळ्यांनी आपापल्या भागामध्ये ताकदीने काँग्रेस उभं करण्यासाठी प्रयत्न करून नंतर आपण सगळेजण एकत्र येऊ, अशा पद्धतीचा विचार जर कुणी ह्या सगळ्यांनी मिळून जर एकत्रित येऊन केला तर काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये पुनर्जीवित व्हायला वेळ लागणार नाही. तर काँग्रेसकडे मतदार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळे नेते ज्यांची मी आत्ता नावं घेतली ते आपापल्या भागामध्ये अतिशय प्रबळ आणि अतिशय सक्षम आहेत. धन्यवाद.